कर विभागाच्या वेबपोर्टलवर वस्तू आणि सेवा करासाठीची नोंदणी प्रक्रिया आजपासून पुन्हा सुरू होणार होती. मात्र काही तांत्रिक कारणामुळे ही प्रक्रिया आजऐवजी उद्यापासून सुरू होईल. ही नोंदणी प्रक्रिया तीन महिने सुरू राहणार आहे. जीएसटी आणि या प्रक्रियेविषयी अधिक माहिती देण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या व्हॅट आणि जीएसटी कमिटीचे अध्यक्ष सतीश बूब आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हे जे वेब पोर्टल सुरू होत आहे की ज्याच्यावर व्यापाऱ्यांना काही नोंदणी करायची आहे, यामागचा उद्देश, त्या नोंदणीमध्ये काय काय अपेक्षित आहे अशा पद्धतीने सांगाल?
आता ही वस्तू आणि सेवा कर ही जी कर प्रणाली आहे, ज्याला आपण आठवं आश्चर्य म्हणतो, हे संपूर्ण भारतभर सुरू करायचं आहे आणि त्यामध्ये तीन कायदे एकत्र महत्त्वाचे आलेले, म्हणजे एक म्हणजे वॅट, दुसरा आहे तो उत्पादन कर म्हणजे एक्साईज आणि तिसरा आहे सेवा कर.
बर. हम्म.
तर अशामध्ये आत्ता जेवढे प्रचलित व्यापारी आहेत त्याच्यातले प्रत्येक राज्यातले जवळजवळ नव्वद टक्के व्यापारी हे वॅटशी संलग्न आहे. त्यामुळे सरकारनं हे पोर्टल सुरू करताना टप्प्याटप्प्यानं करायचं ठरवलं, कारण संपूर्ण भारत त्यांना कव्हर करायचा आहे.
हम्म.
अशा परिस्थितीत त्यांनी काय केलेलं आहे की आधी जेवढे वॅटमध्ये रजिस्टर्ड व्यापारी आहेत त्या लोकांनी नोंदणी करावी, ती साधारणतः मार्चपर्यंत संपली. त्याच्यानंतर राहिलेले दहा टक्के म्हणजे उत्पादक आणि सेवा कर या लोकांचं त्यांनी त्याच्यामध्ये नोंदणी करून घेतली.
हम्म.
आता ते झाल्यानंतर सुद्धा जे नवीन त्याच्यात येत आहेत किंवा जे राहिलेले आहेत किंवा ज्यांना मॉडिफाय करायचे आहेत असे सर्व, उदाहरणार्थ कापड व्यापारी यांच्यावर टॅक्स नव्हता पूर्वी, तो आता आलाय.
हम्म. बर.
साडीवाले, कपडेवाले, टेक्स्टाईल आणि फॅब्रिकवाले ह्या लोकांना, हे असे भरपूर व्यापारी आहेत संपूर्ण भारतात, तर त्या लोकांना किंवा याशिवाय अजून राहिलेले बाकीचे व्यापारी आणि ज्या व्यापारी ऑलरेडी केलेलं आहे त्या लोकांना जर मॉडिफाय करायचं असेल स्वतःचा K Y C about business and about स्वतःचा, तर त्यासाठी हे परत पंचवीस तारखेपासून सुरू करण्याचं ठरलेलं आहे.
हम्म. बर.
आज काहीतरी तांत्रिक कारणामुळे किंवा सुट्टी असेल म्हणून ते उद्यापासून निश्चित सुरू होणार आहे आणि याच्यानंतर ते साधारणतः एकतीस जुलैपर्यंत तर चालूच राहील. म्हणून हे टप्प्याटप्प्याने घेण्याचं आहे. कारण विचार करा, आता महाराष्ट्राचा विचार केला तर आज आठ लाख व्यापारी आहेत, आता उद्या संपूर्ण भारताचा विचार केला तर ऐंशी लाख व्यापारी होणार आहेत ते. ह्या सगळ्यांचं जीएसटी पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून घेणं साधी बाब नाही आहे, हे खरंच आठवं आश्चर्य आहे आणि हे होणार आहे, म्हणून साठी वेळ केलेली, बाकी काही नाही.
हम्म. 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 बर. पण म्हणजे आताची जी नोंदणी असेल व्यापाऱ्यांची झाली की बहुतेक सगळे व्यापारी त्यामध्ये आपल्या निमित्ताने नोंदणीकृत असतील आणि ज्यायोगे ही एक तारखेपासून जीएसटी व्यवस्था किंवा कर प्रणाली लावणं सोयीचं होऊ शकेल.
हो निश्चित, हो
नंतरच्या काळामध्ये एखाद्याला नोंदणी करायची असेल तर वेब पोर्टल असंच चालू राहील?
हो नॅचरली चालूच राहणार ना.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की वस्तू आणि सेवा कर हा आता एकच कर भारत देशामध्ये राहणार, त्यामुळे वॅटही जाणार, एक्साईज जाणार, सर्व्हिस टॅक्स जाणार.
हम्म.
या गोष्टी तीस जूनच्या मध्यरात्री पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे अनाऊन्स करतीलच आणि ते होणार आहे.
हम्म. हम्म हम्म
त्याच्यामध्ये आता कुठलीही किंतु परंतु नाही. फक्त याच्यामध्ये त्या लोकांना ज्यांना पुढे पण नोंदणी करायची असेल तर या तिन्ही चारही कायद्याची नोंदणी म्हणजे जीएसटीचं एकच प्रकारे नोंदणी होणार आहे. प्रत्येक पॅन बेस असला असल्यामुळे प्रत्येकाला एकच जीएसटीएन नंबर मिळणार आहे आणि त्यामुळे फक्त याच्यात काही अप म्हणजे काही अपवाद असे आहेत की परराज्यामध्ये जर आपण काम करू असू तर प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन घ्यावं लागणार आहे.
हम्म
शिवाय जर दोन व्यवसाय माझे आहे तर मी दोन व्यवसायाला व्हर्टिकल असा नंबर मला घ्यायचा असेल तर ते मी घेऊ शकतो. ही मात्र सुविधा याच्यात दिलेली आहे. आणि हे घेण्यासाठी नंबर केव्हाही जरी मला घ्यायचा असेल आणि घेणं हे गरजेचं आहे आणि व्यापारी प्रवाह जर जगायचं असेल तर ते आवश्यकच आहे. त्यामुळे हे प्रवाह नंबर घेण्याचा हा चालूच राहणार आहे. ही अव्याहत सेवा असणार आहे पुढे.
दुसरा एक नेहमीचा प्रश्न असा वाटतो की या करविषयक गोष्टीमधनं पळवाट म्हणून एखाद्याने नोंदणी केलीच नाही किंवा नोंदणी न करता तो व्यापार करत राहिले तर असं घडू शकतं का आणि त्याच्यावर काही उपाय आहेत का?
अर्थात जिथे कायदा आला तिथे पळवाट आलीच. परंतु एक गोष्ट ध्यानात घ्या की ह्या वस्तू आणि सेवा कर प्रणालीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन बेस आहे. म्हणजे अ ने ब कडनं माल घेतला तर ब ला जो टॅक्स दिला आहे तो भरल्याशिवाय ब ने आणि त्याचं बरोबर दाखला त्यांनी जीएसटी पोर्टलवर दाखवलं नाही तोपर्यंत अ ला त्याची सूट मिळणार नाही, नाहीतर अ ला पूर्ण कर भरावा लागेल. कारण जीएसटी हा व्हॅल्यू ॲडिशन बेस आहे. म्हणजे रुपयाचा माल दोन रुपयाला विकताना वरच्या रुपयाचा जो नफा आहे त्याच्यावर त्याने टॅक्स भरायचा आहे आणि जो पहिला रुपया जो खरेदीचा आहे त्याचा टॅक्स समोरच्या विक्रीदाराने भरला आहे हे ह्यानं सिद्ध करायचं आहे.
हम्म हम्म हम्म
ही सगळ्यात मेख या जीएसटी कायद्यामध्ये आहे.
हम्म हम्म
त्यासाठी आणि जो कोणी अशी बिलं देणार नाही, tax invoice is the heart of the G S T concept.
हम्म
आणि टॅक्स इनव्हॉइस कोण देऊ शकेल? ज्याच्याच तिकडे जीएसटीएन नंबर आहे.
हम्म
आता जो नंबर घेणारच नाही लोक त्यांच्याकडे मालच नाही घेणार, कारण त्यांना जर कर त्याचं इनपुट क्रेडिट मिळणार नसेल तर कोण जाणार आहे माल घ्यायला?
हां हां हम्म हम्म हम्म
स्वतः टॅक्स तर खिशातनं भरणार नाही. उलट याशिवाय रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम आहे.
हम्म
म्हणजे कसं, मी जर समजा अनोंदित आहे, माझ्याकडनं जर माल घेतला तर तुम्ही जर असाल समोर तर तुम्हाला त्याच्यावर टॅक्स भरावा लागणार आहे.
हम्म
म्हणजे तुम्ही माल विकत घ्या, त्याच्यावर एक तर तुम्ही समोरच्याला टॅक्स द्या किंवा स्वतः टॅक्स भरा.
हम्म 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 एकूण प्र हम्म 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 या सगळ्या प्रक्रियेचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका म्हणा किंवा या ज्या स्थानिक संस्था आहेत, स्वराज्य संस्था, यांना या कुठल्या ना कुठल्या कराच्या प्रकारे जी काही निधी मिळत होता तो बंद होणार अशी एक मध्ये ओरड होती आणि ते सगळा एक देश एक कर या संकल्पनेतून केंद्राकडे जाईल अशी एक धारणा आहे.
ही या याच्यातली अनोखी कल्पना आहे. त्यामुळे याच्यातनं कोणी चुकणार नाहीये, नोबडी.
तर या सगळ्याच्या दृष्टीने या महापालिकांना किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी मिळण्याची काय व्यवस्था आहे?
हां, याच्या काय तुमच्या म्हणण्यामध्ये अंशतः बरोबर आहे, परंतु आपण एक गोष्ट जर विचार केली ना तर महानगरपालिका किंवा नगरपालिका यांना उत्पन्नाचं मेन सोर्स काय असतं? घरपट्टी आणि पाणीपट्टी, त्या चालूच आहेत.
हम्म हम्म
राहिली गोष्ट एल बी टी किंवा ऑक्ट्रा आहे, हा संपूर्ण जगामध्ये फक्त महाराष्ट्रात होता किंवा प्रवेश कर काही राज्यांमध्ये आहे, तो सगळी याच्यामध्ये सबस्यूम झालेला आहे.
हम्म
परंतु राज्य सरकारने त्याच्यामध्ये सगळ्या नगरपालिकांना आणि महानगरपालिकांना ह्याच्यामध्ये कॉम्पेन्सेशन देण्याचं ठरलेलं आहे, ते ऑलरेडी सुरू झालं आहे. कारण ऑलरेडी एल बी टी आणि ऑक्ट्राय बंद झालेले आहे, तरी पण महानगरपालिकेला हा राज्य शासनाकडनं अनुदान येतच आहे, त्यामुळे तो येतच राहणार आहे. उलट आता तुम्ही जर विचार केला तर वस्तू आणि सेवा कर प्रणाली आधी आता जी जी इनडायरेक्ट टॅक्स स्ट्रक्चर आहे त्याच्याने भारत देशाला बारा लाख कोटीचं उत्पन्न मिळत होतं, ते आता जीएसटी रिफॉर्म मध्ये वीस लाख कोटी होणार आहे.
हम्म एवढा वाढ.
एवढा मोठं असताना याचा काही अंश त्यांच्या वाट्याला जाणार आहे.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच. या निमित्त याच निमित्ताने एक प्रश्न मला विचारायचा आहे की शेवटचा तो की त्याच्यामध्ये थोडक्यात उत्तर द्या की अजूनही संभ्रमावस्था जीएसटी बद्दल सामान्यांच्या बाबतीत आहे, साध्या ग्राहकांच्या बाबतीमध्ये, की जीएसटी आल्यामुळे महागाई होणार आणि आपल्याला आज जी वस्तू एका विशिष्ट किमतीला मिळत होती त्यापेक्षा महाग घ्यायला लागणार आहे, तर ह्याचं तुम्ही काय म्हणतात खंडन कराल का बरोबर आहे असं सांगाल?
म्हणजे आपण विचार करू शकतो ना, काही अंशी बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की जीएसटीचं म्हणजे वस्तू आणि सेवा कर आणण्याचा पहिला उद्देश हा कॅस्केडिंग इफेक्ट वाचवायचा होता.
हम्म
म्हणजे उदाहरणार्थ एका व्यापाऱ्याने शंभर रुपयाचा माल उत्पादन केलं तर तो पूर्वी त्याला एक्साईज लावायचा जी साडेबारा ते साडेसोळा टक्के होती, आपल्याला नाही दिसायची कारण आपल्याकडे बिल यायचं, त्या बिलामध्ये एक्साईज लावलेली नसायची.
हम्म हम्म
मग जो व्यापाऱ्याकडे आल्यानंतर व्यापारी त्याच्यावर साडेबारा टक्के वॅट लावायचा, त्यामुळे तो पुढे जायचा. आता विचार करा, अ ने शंभर रुपयाचा माल तयार केला, त्याच्यावर नऊ टक्के सीजीएसटी लावला, नऊ टक्के एस टी एस टी लावला, ब ला विकला, ब कडे तो माल आला, ब काय करील, त्याचा नफा पाच रुपये तो त्याच्यात मिळवेल आणि त्याच्यावर तो म्हणजे एकशे पाच वर तो नऊ टक्के आणि नऊ टक्के सीजीएसटी आयजीएसटी लावेल, म्हणजे त्या म्हणजे आणि त्या दोघातला डिफरन्स तो भरेल.
असं. हम्म हां
त्याच्या पुढे क ला विकला गेला म्हणजे रिटेलरला, तर रिटेलरनं समजा तो माल एकशे पाचचा एकशे पंधराला किंवा एकशे पंचवीसला विकला तर तो एकशे पंचवीस वर म्हणजे मालाची किंमत, टॅक्स नाही, there is no tax on tax कुठल्याही परिस्थितीत.
हम्म हां हां
त्यामुळे अशा वेळी तो एकशे पंचवीस वर टॅक्स लावेल आणि त्याच्यातनं तो आधी जो भरलेला टॅक्स आहे तो वजा करून डिफरन्स भरेल. म्हणजे व्यापारी म्हणजे कंझ्युमरच्या हाती, शेवटी सामान्य जनताच्या हातात जेव्हा माल येईल तो त्याला त्याच्यात कळेल की त्याने सरकारला किती टॅक्स दिला आहे.
हां हां हां.
त्यामुळे कॅस्केडिंग इफेक्ट नसल्यामुळे किंवा छुपा कर नसल्यामुळे किमती ह्या दूरगामी कमीच होणार आहे.
फार हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो माझ्या मते सामान्यांसाठी महत्त्वाचा आहे की कुठल्याही प्रकारे एकावर एक कर या पद्धतीतनं सुटका होईल आणि दुसरी गोष्ट, जो कर भरतोय तो अत्यंत पारदर्शीपणे ग्राहकाला कळेल.
नक्कीच होणार आहे. हो,
ही खूप महत्त्वाची बाब आपण आज इथे आलेत आणि त्याबद्दल सांगितली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.